नमस्कार. माझ्यासारख्या अशा बऱ्या बऱ्याचशा गृहिणी आहेत ज्या की फक्त घरचंच काम करतात, म्हणजे मुलं घर हेच सांभाळत राहतात. पण फक्त हेच करून आपल्याला पैसे उपलब्ध होत नाही, बाकी सगळ्या गोष्टी मिळतात, पण पैसे आजच्या काळात खूप महत्त्वाचे आहेत.
कारण पैसा हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच्याशिवाय आजच्या जगात तरी काहीच मिळत नाही पैशाव्यतिरिक्त. आणि आपण फक्त घरचंच करत राहतो आणि त्याच्यातून आपल्याला उत्पन्नाचं असं साधन कोणतंच नसतं. अगदी काही जणींचं असं असतं की घरी सगळ्या सगळ्या गोष्टी आपल्याला उपलब्ध असतात, पण फक्त पैसे आपल्या हातात नसतात. मग अशा वेळेस आपण एखादा शिवण क्लास किंवा ब्युटी पार्लर पण आपण घरच्या घरी चालवू शकतो. आता हे कोर्स करणं शक्य नसेल तर मग प्रत्येकाकडे एखादा तरी मोबाईल असतो आणि त्या मोबाईलमधून आपण यूट्यूब चॅनल ओपन करून त्याच्यामध्ये व्लॉग बनवून आपण त्याच्यातून देखील पैसे कमवू शकतो. तर माझं चॅनल आहे, अजून मॉनिटाईज झालेलं नाही, पण मी रेग्युलर व्हिडिओ बनवते. आणि आता मी मशीन देखील घेतलेली आहे. माझा कोर्स ऑलरेडी झालेला आहे, पण काही कारणास्तव मला पाच वर्षाचा गॅप पडला, त्याच्यामुळे मला ब्लाऊजचं अगदी एवढं परफेक्ट येत नाही. म्हणून मी आता इथं बघू शकता तुम्ही, माझ्या इथे सोफा कवर आणलेला आहे आणि त्याचं कटिंग करते मी. कटिंग करून मी ते शिवणार आहे आणि त्यानंतर पिलो कवर देखील मी दाखवणार आहे तुम्हाला शिवून. तर अगदी कोर्स करणंच आवश्यक नाही, आता यूट्यूबवरती पण बऱ्याचशा गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात. तर हे पिलो कवर वगैरे मी आता याच्यावरतीच व्हिडिओ बघून शिवलेला आहे. तर आपल्याला जसं जे काही करायचं आहे, इच्छा असेल तर सगळं काही होतं. आता मी माझं इथे माझ्या कामाचं सांगते. मला मी अगदीच पंधरा ते सतरा वर्ष हे काम केलेलं आहे, पण मध्ये गॅप पडला, त्याच्यामुळे मला हे शक्य नव्हतं आणि माझ्याकडे मशीन देखील नव्हती. मशीन असते तर मी अधेमध्ये शिवलं असतं, पण त्याच्यामुळे मग ते विसरायला झालं. पण इच्छा असेल तर सगळं काही मिळतं. कालांतराने का होईना पाच वर्षानंतर मला आता मशीन मिळालेली आहे.
खरं सांगू का, जेव्हा माझ्याकडे मशीन आली ना तेव्हाचा आनंद माझा खूप वेगळा होता. खूप उत्साहाने मी आता म्हणजे जे काही शिवणाचं असेल ते अगदी आनंदाने करते, कारण माझे पहिले दिवस मला परत मिळाले. तर इथे पिलो कवर मी शिवायला घेतलेला आहे. अगदी यूट्यूबवरती व्हिडिओ बघूनच मी शिवते, हे काय मी शिकलेले नाही आहे. आणि इथे बघू शकता, ही जी पिलो शिवलेली आहे ना ती पहिली मी हाताने शिवलेली आहे. इथे बघू शकता हाताने शिवलं आहे. ते जे मुलींचं टेडी बिअर होतं ना ते फेकून देण्यापेक्षा त्याच्यातला कापूस काढून मी याच्यामध्ये भरला आहे आणि इथे माझी पिलो तयार झालेली आहे. तर तुम्ही देखील असं घरी घरी बसल्या काही म्हणजे कोणतंही काम करू शकता. आणि हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका.